नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
विवाहित जीवनात नवरा बायकोने या पाच चुका टाळल्या पाहिजेत. नवरा बायको आयुष्यभराचे जोडीदार असतात, त्यामुळे ते नातं टिकवण्यासाठी प्रत्येक गोष्ट करणं गरजेचं असतं. नात्यात दुरावा आणतील अशा चुका टाळल्या पाहिजेत, ज्याने नात्यात दुरावा येतो. आचार्य चाणक्य यांनी अशा पाच चुका सांगितल्या आहेत जे विवाहिक जीवन बर्बाद करू शकतात.
चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे मधुरवाणी. चाणक्य नीतीमध्ये सांगितल्यानुसार मधुरवाणी असणे अत्यंत गरजेचं आहे. स्वभावात विनम्रता असावी. हे दोन्ही गुण देवी लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत. याने समाजात सन्मान आणि आदर मिळतो. याचे पालन केले नाही तर देवी लक्ष्मी तुमची साथ सोडते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये अन्नाचा साठा कधी संपत नाही तिथे स्त्रियांचा आदर केला जातो. नवरा बायको एकमेकासोबत प्रेमाने राहतात, तिथे लक्ष्मी मातेचा वास सदैव राहतो. त्या घरात नेहमी तिजोरी भरलेली असते.
तिसरी गोष्ट म्हणजे कोणतंही सुरू केलेलं काम मध्ये अर्धवट सोडू नका. चुकामधून शिकण्याची वृत्ती ठेवा. सकारात्मकतेने पुढे चला. पुढे जाण्यासाठी अनेकदा तुम्हाला कठीण निर्णय घेऊन पुढे जावं लागतं, त्यामुळे स्वतः परिस्थितीला सामोरे जायला तयार राहा. त्याचबरोबर दुसरा पर्यायही कायम सोबत ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही नवीन काम सुरू करणार आहात. नवीन काम सुरू करण्याचा विचार तुम्ही करत आहात तर याची खबर दुसऱ्यांना लागून देऊ नका. तुमच्या भविष्यातील प्लॅनिंग लोकांना सांगत बसू नका, त्यामुळे तुमचे काम बिघडू शकते. तुमच्याशी स्पर्धा करणारे लोक तुमच्या कामात बाधा आणू शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे आचार्य चाणक्य यांच्या मते जेव्हा तुम्ही एखादं नवं काम करता तेव्हा अनेक लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगतच असतात. सुरुवातीला तुम्हाला लोकांच्या अनेक गोष्टी ऐकाव्या लागतात. अनेक लोक वेगवेगळे सल्ले देतात. काही लोकांच्या गोष्टी ऐकून तुम्हाला तुमचा आत्मविश्वास कमी झाल्यासारखाही वाटेल, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि योग्य दिशेने पाऊल टाकले पाहिजेत, मेहनत केली पाहिजे. ह्या होत्या पाच गोष्टी ज्या तुमच्या विवाहिक जीवनात तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.